माझ्या ज्ञानोबारायांचा वेगळा महिमा आहे. नामदेव महाराजांचे पुत्र संत नारायण महाराज ज्ञानोबारायांचा महिमा वर्णन करताना म्हणतात, संत महिमा वर्णू किती, निर्जीव चालविली भिंती. माझ्या ज्ञानोबारायांनी निर्जीव असणारी भिंत चालवली, हा माझ्या ज्ञानोबारायांचा महिमा आहे. ऐका, भिंत चालवणं काही साधी गोष्ट आहे का? आम्ही मोटारसायकल चालवतो, मोटरसायकल चालवतो, जरासा खडबडीत खडकाळ उकरलेला रस्ता मिळाला तर ती मोटारसायकल घेऊन आम्ही धडपडतोय. पण माझ्या ज्ञानोबारायांनी भिंत चालवली, तिथं कोणती क्रियाशक्ती नाही, कुठं काहीच नाही, तिथे काहीच नाही, शक्ती नाही तिथं. बरं, ते भिंत चालवण्याकरता कुठलं इंधन वापरलं का? पेट्रोल, डिझेल, काही CNG काही वापरलं का? नाही. ज्ञानोबाराय त्या भिंतीवर बसले, चारी भावंड बसली, त्या भिंतीला म्हटले चल, भिंत चालायला लागली. आपण एखाद्या भिंतीवर बसावं आणि त्या भिंतीला म्हणावं चल, ती म्हणेल चल, आला मोठा सांगणार. आपला तो महिमा नाही, तो माझ्या ज्ञानोबारायांचा महिमा आहे म्हणून भिंत चालली. बरं, कोणती क्रियाही तिथं घडली नाही. आपल्याला जर टू व्हीलर चालवायचे तर तिला स्टार्टर मारण्याची क्रिया करावी लागेल. ज्ञानोबा माऊलीने त्या भिंतीला स्टार्टर मारला का? तिला चल म्हटले, ग चल, आपल्याला जायचंय त्या चांगदेवांना भेटायला. भिंत चालायला लागली.